राधे राधे. बाळा, बाळा, इकडे ये रे. रुद्रा, चल ना इकडे ये बाळा.
तू आता खोटपणा कर, मग सांगते तुला. अरे झोप ना तू खाली.
तुमच्या दोघाला सारखे भांडणच करायला पाहिजे का ग? जरा जराशाला भांडणं, जरा जराशाला भांडणं.
मी जाईल त्या. ते बी लांबच्या लांब तुझ्या.
आरू बसली बघा तिकडे जाऊन. खुर्ची अलीकडे घेते, उडी मारा ना.
<laughs> जाय तिकडे. डबते. पिल्ले नको रे, माझी बुक फाटन, एखादी पेज फाटन. अरे दे रे, दे रे, तुला पेन्सिल देते ना, तुला पेन्सिल देते ना.
वर्ष ते पडन खुर्चीहून. अलीकडे वड खुर्ची तुझी. आमच्या इथे रोजच असं होतंय. असं नाही की व्हिडिओ चालू करायले आणि मग ते भांडण करायले, असं नाही बरं. यायचं एनी टाईम चालूच असतं हे. काय करतं रे बाळ?
बघा, मी अभ्यास करते आणि मी त्याला काय करत नाही बघा. असं नाही की मी हाणते आणि अगोदर त्याला हाणून घेते, मग नंतर त्या मी आल्यावरच ते हाणते. मी तिथं बसले होते बघ, त्या तिथं तिथं, आणि मग नंतर नाही का इथं आले आताशी. मी नाही का अभ्यास करायले तरी बी माझे केस होत ते. तुला नको ना, त्याला मग आपली वहीच पाहिजे. जुनी देवा तर जुनी घेतच नाही.
जुनी दे ना मग, तुझी ती हातातली वही दे ना.
आ, ती जुनी नाही, ती नवी आहे. मी अभ्यास करायली. आय!
काय बाळा, नको रे पिल्ल्या. दीदी आहे ना मग, दीदी, दीदी आहे ना.
जाय बरं, मी जायला.
बाळा नको.
जाय तिकडं.
मारत नसतेच माझ्या दीदीला आपल्या. आ, हुशार बाळ आहे ना माय, मारू नये हा.
मी येत नाही आता.